नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणी नगरपरिषद निवडणूक 2025, अपक्ष उमेदवारांचे निर्विवाद वर्चस्व, स्थानिक नेतृत्वाला मतदारांची पसंती. पाचगणी नगरपरिषद निवडणूक 2025चा अधिकृत निकाल जाहीर झाला असून या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांचे निर्विवाद वर्चस्व स्पष्टपणे दिसून आले आहे. एकूण आठही प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवारांनी बाजी मारत पक्ष राजकारणाला स्पष्ट संदेश दिला आहे. मतदारांनी पारंपरिक पक्षीय चौकटींपेक्षा स्थानिक नेतृत्व, विकास कामांचा अनुभव, प्रामाणिकपणा आणि विश्वासार्हतेला अधिक प्राधान्य दिल्याचे या निकालातून अधोरेखित झाले. प्रभागनिहाय निकाल पाहता प्रभाग क्रमांक 1मध्ये वैभव कराडकर आणि शिल्पा सनस, प्रभाग क्रमांक 2मध्ये सुप्रिया माने आणि नरेंद्र बिरमाने विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये आकाश बगाडे आणि विमल भिलारे, तर प्रभाग क्रमांक 4मध्ये परवीन मेमन आणि शेखर कसुर्डे यांनी विजय मिळवलाय. प्रभाग क्रमांक 5मध्ये शिल्पा माने आणि प्रसाद करंजकर, प्रभाग क्रमांक 6मध्ये माधुरी कसुर्डे आणि विनोद बिरमाने, प्रभाग क्रमांक 7मध्ये लक्ष्मी कराडकर आणि राजेंद्र पारथरे, तर प्रभाग क्रमांक 8मध्ये अमित कांबळे आणि अभिलाषा कराडकर यांनी विजय मिळवला आहे. या निवडणुकीत नोटाला मिळालेला प्रतिसादही मतदारांमधील वाढती जागरूकता आणि असमाधान दर्शवणारा ठरलाय. आता नवनिर्वाचित नगरसेवकांकडून पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख कारभाराच्या अपेक्षा नागरिक व्यक्त करत असून पाचगणीच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस पावले उचलली जातील अशी आशा व्यक्त होत आहे.